मराठी सिनेसृष्टीमध्ये सध्या लगीन सराई जोरदार सुरू आहे. लग्नातील कलाकारांचे लुक खूपच व्हायरल होत आहेत. अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकरचा नुकताच साखरपुडा पार पडला. ज्ञानदानं सिनेमॅटोग्राफर हर्षद गायकवाड सोबत तेवीस डिसेंबरला साखरपुडा केला. ज्ञानदाचा साखरपुडा झाल्यानं तिचे चाहते खूपच खुश झालेत. अनेकांनी कमेंट करत तिचं कौतुक केलं तर काहींनी तिला ट्रोल सुद्धा केलं. ज्ञानदा, तुला हा मुलगा शोभत नाही अशा प्रकारच्या कमेंट काही प्रेक्षकांनी केल्या आहेत. असं असतानाही ज्ञानदाला तिच्या साखरपुड्यासाठी सोशल मीडियावर खूप प्रेम मिळतंय. तिने कार्यक्रमाचा व्हिडिओ पोस्ट करताच काही तासात त्याला वन मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेत. साखरपुड्यासाठी तिनं गोल्डन कांजीवरम साडी असा लुक केलेला. खास गोष्ट म्हणजे लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या कलाकारांनी सुद्धा तिच्या साखरपुड्याला आवर्जून हजेरी लावली होती. मानिनी, वसुआत्या, नंदिनी आणि रम्यानं मिळून तिचं औक्षण केलं. ज्ञानदा आणि हर्षद गेली सात वर्ष म्हणजेच दोन हजार अठरा पासून एकमेकांना डेट करतायत. हर्षदने साखरपुड्यानंतर एक इमोशनल पोस्ट शेअर केली होती, ज्यामध्ये त्याने सात वर्षाचं डेटिंग, रिजेक्शन, नात्यामध्ये आलेल्या अडचणी याबद्दल सांगितलं. हे सगळं होऊन सुद्धा ज्ञानदा आणि हर्षद कायम एकमेकांसोबत राहिले. दरम्यान याआधी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड सुद्धा तिच्या लग्नानिमित्ताच्या एंट्रीमुळे ट्रोल झाली होती. अनेकांनी कमेंट करत लग्न मंडपातील तिची एंट्री चुकीची असल्याचं सांगितलं होतं. त्यावर प्राजक्तानं नंतर स्पष्टीकरण सुद्धा दिलं. तर ज्ञानदा आणि हर्षद ही जोडी तुम्हाला आवडली का ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.